नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
माननीय राजेश पवार.
अध्यक्षमध्ये सध्या राज्यामध्ये रबीची पिके घेतली जात आहेत आणि जवळपास आता सर्व पिके शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेले आहेत, परंतु नांदेड ऊर्जा विभागाचा कारभार मात्र अत्यंत ढिसाळ पद्धतीने चालू आहे अध्यक्ष महोदय. कारण का एखादी ट्रान्सफॉर्मर जर फेल झाला तर कमीत कमी 15 दिवस ते ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्यांना मिळत नाही, त्यामुळे त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचं नुकसान होताना त्यांना पाहावं लागतंय. आणि अध्यक्ष महोदय, माझी ही दुसरी टर्म आहे. पहिल्या टर्ममध्ये जेव्हा जेव्हा बैठका होतो त्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय, त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही ह्याबद्दल जेव्हा केव्हा उपस्थित केला मुद्दा तेव्हा ऊर्जा विभाग म्हणत होता की आम्ही 2 दिवसामध्ये ट्रान्सफॉर्मर देतो, परंतु अध्यक्ष महोदय या 5 वर्षामध्ये आणि आत्तासुद्धा कमीत कमी 15 दिवस ते महिनाभर ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्यांना बदलून मिळत नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर फेल झाल्यावर जास्तीत जास्त 48 तासामध्ये तो ट्रान्सफॉर्मर बदलून देण्याची व्यवस्था करावी, अन्यथा जर उशीर झाला तर शेतकऱ्यांचं होणारं नुकसान हे ऊर्जा विभागामार्फत किंवा सरकारमार्फत त्या ठिकाणी भरून द्यावं. आणि त्याच पद्धतीने जे अधिकारी असं याला दोषी असतील, लवकर रिपोर्ट कळवायचं नाही, लवकर ट्रान्सफॉर्मर द्यायचं नाही, त्यांच्यावर देखील कडक कारवाई अशी मी मागणी करतो. दुसरा मुद्दा अध्यक्षामध्ये, आपल्या इथे ऊर्जा विभागामध्ये ब्रेकडाऊन आणि प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स अशा 2 एजन्सी असतात, परंतु या एजन्सी केवळ कागदोपत्री आहेत, कुठल्याही प्रकारचं काम प्रत्यक्षात होत नाही आणि त्या काम न करता बिले उचलले जातात, याची देखील चौकशी झाली पाहिजे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय, यामध्ये जेव्हा ट्रान्सफॉर्मर फेल होतो तेव्हा एक जे कारण दिले जाते की ऑइल शिल्लक नाही म्हणून, परंतु माझ्या माहितीप्रमाणे एक मोठं ऑइलचं रॅकेट, चोरीचं रॅकेट हे राज्यामध्ये अस्तित्वात आहे, ज्यामुळे ऑइल चोरी होत असल्यामुळे वरिष्ठांना जो रिपोर्ट पाठवावा लागतो, रिकन्सिलिएशन रिपोर्ट, तो त्यांना पाठवता येत नाही आणि त्यामुळे सुद्धा ऑइल उपलब्ध होत नाही आणि म्हणून सुद्धा ट्रान्सफॉर्मर उशिरा मिळतात. दुसरा विषय अध्यक्षमध्ये, माझ्या येथील मतदारसंघामध्ये, नायगाव मतदारसंघामध्ये अनेक जे लाईन आहेत त्या फार 30-30 40-40 वर्ष जुन्या आहेत, खराब झालेल्या आहेत, बऱ्याचदा अपघात होण्याची सुद्धा शक्यता होत असते. तर त्यामुळे येणाऱ्या RDSS योजनेमध्ये नवीन सबस्टेशन असतील, नवीन लाईन असतील, याचा समावेश त्यामध्ये करावा अशी मी आपल्यातर्फे मागणी करतो. आणि अध्यक्षमध्ये एक गंभीर मुद्दा असा आहे की बऱ्याच घरांवरून MSCBच्या लाईन जातात आणि त्यामुळे माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये मागील 5 वर्षामध्ये अनेक मृत्यू त्यामुळे झालेले आहेत. त्यामुळे ज्या ज्या घरावरती असे लाईन गेलेत त्यासाठी निधीची व्यवस्था करून त्वरित त्या लाईन शिफ्टिंग करावेत ही आपल्यामार्फत मागणी करतो. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, मागेल त्याला जरी आपण सोलार पंप देत असलो तरी सुद्धा साधारणतः 5 HPच्या वर ज्यांना कनेक्शन लागतं ते सोलार पंप योग्य पद्धतीने चालत नाहीत. त्यामुळे रेग्युलर जे ज्यांनी कोटेशन भरले त्यांना त्याप्रमाणे कोटेशन त्वरित द्यावे. आणि 2023चा विमा देखील नांदेड जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना मिळाला नाही, त्यासाठी सुद्धा विमा कंपन्यांना सूचना द्यावेत असं आपण सरकारला माझ्या वतीने सूचना द्यावी. धन्यवाद.